नमस्कार, जय शिवराय सर्वांना. जर तुम्ही पण त्यातले आहात ज्यांना आपलं सोशल मीडिया, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणखीन आपल्या मोबाईलचा वापर करून चांगल्या प्रकारे ऑनलाईन डिजिटल स्किल शिकून तुम्हाला इन्कम करायची आहे, तर तुम्ही योग्य ठिकाणी आलात. कारण आपण आजच्या टाईममध्ये जॉब अथवा इतर एका इन्कम सोर्सवर डिपेंड राहू शकत नाही. त्याच कारणामुळे तुम्हाला हे व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही खरोखर लाईफबद्दल सिरियस आहात तर येणारे तुम्ही दहा ते पंधरा मिनिट पूर्ण फोकस देऊन या व्हिडिओला पाहून घ्या. व्हिडिओला स्किप करण्याचा किंवा तुम्ही व्हिडिओला पळवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला काही समजणार नाही तर तुम्हाला मी गाईड करू शकणार नाही. सो बेसिकली माझं नाव सागर गोरे आहे. मी एक मेकॅनिकल इंजिनियर, आणखीन मी प्रोफेशनल बिझनेस ॲफिलिएट आहे. आणखीन मी पुण्यामध्ये राहतो. आणखीन हा काम चालू करण्याचा माझा मुख्य हेतू होच होता की मला माझ्या कॉलेजसोबत, माझ्या स्टडीसोबत एक इन्कम सोर्स डेव्हलप करायचा होता. कारण घरची फायनान्शियल कंडिशन ठीक नसल्या कारणाने मला हा ॲक्शन घ्यावा लागला होता, स्टार्ट केलं होतं. पण मला वाटलं नव्हतं की हा घेतलेला ॲक्शन माझा आज पूर्ण लाईफ चेंजिंग राहू शकतो. आणखीन आतापर्यंत इंडस्ट्रीमध्ये मी दीड लाखापेक्षा जास्त इन्कम जनरेट केले. आणखी एवढेच नसून तर माझ आतापर्यंत मी माझ्यासोबत माझ्या स्टुडंट्सना मी शिकवलं आहे, म्हणजेच वन सेवन्टी प्लस स्टुडंट्सला गाईड केलं आहे, शिकवलं आहे की कशाप्रकारे आपण सोशल मीडियाचा यूज करून डिजिटल स्किल्स शिकवून अर्निंग करू शकतो, शिकवलेलं आहे. मी खूप ग्रेटफुल आहे की मला ही ऑपॉर्च्युनिटी भेटली होती. एक मिडल क्लास बॅकग्राऊंडमधून बाहेर येऊन मी एवढं अचिव्हमेंट केली. आणखीन आतापर्यंत माझ्यासारख्या गरजू लोकांना मी हेल्प केलेली आहे. आणखीन तुम्हाला काही मी स्टुडंट्सचे माझे फीडबॅक शेअर करत आहे. तुम्ही पाहू शकता, असं स्टुडंट्सचे माझे फीडबॅक आहे ज्यांनी माझ्यासोबत काम चालू केलं होतं. प्रॉपरली लर्निंग घेऊन तुम्ही त्यांनी पण इम्प्लिमेंट केले गोष्टींना. आणखीन ते पण माझ्यासोबत ग्रो करत आहे, आणखीन एक चांगली लाईफ जगत आहे. तर तुम्हाला आता मी कंपनीबद्दल सांगणार आहे. कंपनीचं नाव आहे ग्रोथ ॲडिक्टेड, जे की एक एडटेक प्लॅटफॉर्म आहे ज्यावरती आपण स्किल शिकवतो, जे की प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी, इन्कम करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. जसे की for example video editing, graphic designing, website development, content creation असे more than twenty plus skills आम्ही शिकवतो. आणखी कंपनी जी आहे भोपालची कंपनी आहे आणि फाउंडर पण भोपाल मध्य प्रदेशचे आहे. आता तुम्हाला प्रश्न येत असेल की सर, ही कंपनी लीगल तर आहे ना? इथे आम्हाला स्कॅम किंवा फ्रॉड अशी गोष्टी होणार नाहीत ना? ही गोष्ट सहज आहे, कारण आता मार्केटमध्ये ना भरपूर असे लोक स्कॅम करत आहेत, फ्रॉड करत आहेत, लोकांची फसवणूक करत आहेत. तुम्ही मला दोन हजार द्या, तुम्हाला मी पाच हजार बनवून देतो, असं डबल करून देतो, अशा गोष्टी होत आहेत. पण हे बघा, इथे आपण तुम्हाला प्रॉपरली स्किल शिकवणार आहे. आणखीन कंपनी जी आहे प्रॉपरली भारत सरकार मान्य कंपनी आहे. तुम्हाला मी कंपनीचे काही डॉक्युमेंट्स इथे शेअर करत आहे. तुम्ही पाहू शकता इथे उद्यम सर्टिफिकेट आहे, I S O certificate आहे. आणखी तुम्ही इथे जी एस टी सर्टिफिकेट पण बघू शकता. आणखी तुम्ही हा जी एस टी सर्टिफिकेट घेऊन मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सचं तुम्ही भारत सरकारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही स्वतःहून कंपनीचा जी एस टी नंबर घालून तुम्ही चेक करू शकता. ही कंपनी शंभर टक्के लीगल आणखीन व्हॅलिड आहे. ठीक आहे. याच कारणामुळे आज या कंपनीमध्ये almost more than forty thousand plus students काम करत आहे. आणखीन मी पण या कंपनीमध्ये असं फेस रिव्हील करून काम करत आहे, राईट. आता तुम्हाला कंपनीच्या लिगॅलिटीबद्दल, कंपनीबद्दल सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तुम्हाला सांगायला तुम्ही आता इथे काय काय काम करू शकता, तुम्ही कशा प्रकारे अर्निंग करू शकता. तर तुम्हाला इथे अर्निंग करण्यासाठी ग्रोथ ॲडिक्टेडमध्ये तुम्हाला तीन ते चार प्रकारचे तुम्हाला ऑप्शन्स भेटतात.
पहिला ऑप्शन आहे, तुम्ही इथे फ्रीलान्सिंग करू शकता. फ्रीलान्सिंगमध्ये तुम्हाला इथे video editing, graphic designing, website development किंवा तुम्हाला कंटेंट रायटिंग अशी more than twenty plus skills भेटतात. तुम्ही कोणत्या पण एका स्किल्समध्ये तुम्ही इथे एक्सपर्ट होऊन क्लायंटसाठी काम करून तुम्ही इथे इन्कम करू शकता. आणखीन हे कसं करायचं असतं प्रॉपरली तुम्हाला सर्व रोडमॅप आपल्या कोर्समध्ये सांगितलेलं आहे. हे झालं पहिलं ऑप्शन. याच्यानंतर सेकंड ऑप्शन आहे, तुम्ही इथे कंपनीमध्ये तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी भेटते, तुमच्या परफॉर्मन्सवर डिपेंड करतं हे. तुम्हाला इथे कंपनीकडून इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी भेटते. तुम्ही इथे पेड इंटर्नशिप करू शकता. आणखीन एक प्रोफेशनलिझम सर्टिफिकेट घेऊन तुम्ही मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये, एम एन सीमध्ये तुम्ही जॉब लागू शकता. हे झालं सेकंड ऑप्शन. आता थर्ड ऑप्शन आहे अर्निंग करण्यासाठी, जो की ॲफिलिएट मार्केटिंग. ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये आपण इथे WhatsApp, Instagram, Facebook अशा गोष्टींचा वापर करून आपण जो पण कोर्स घेतलेला असतो तो कोर्स आपण रेफर करून पण इथे अर्न करू शकतो. ज्या ठिकाणी आपल्या कंपनीकडून डायरेक्टली आपल्याला seven to eighty percent commission भेटते. आणखी जो कमिशन भेटतो आपल्याला मंगळवार आणखी शुक्रवारी आपल्या डाय अकाउंटमध्ये आपला क्रेडिट होतो. आणखीन फोर्थ ऑप्शन आहे अर्निंग करण्यासाठी, जे की आहे डिजिटल मार्केटिंग. तुम्ही डिजिटल मार्केटिंगमध्ये इथे social media management, S M M, S E O, त्याच्यानंतर तुम्ही इथे वेबसाईट डेव्हलपमेंट, तुम्ही अशा गोष्टी शिकू शकता. बेसिकपासून तर तुम्ही इथे ॲडव्हान्सपर्यंत डिजिटल मार्केटिंगमध्ये काय काय गोष्टी चालतात तुम्हाला प्रॉपरली सर्व गोष्टी शिकवतात. पण तुम्हाला कोर्स हा तीन महिन्याचा कोर्स असतो. या कोर्समध्ये प्रॉपरली तुम्ही शिकून तुम्ही इथे स्वतःची एक डिजिटल मार्केटिंग एजन्सी खोलू शकता, आणखीन स्वतः तुमचं करिअर बिल्ड करू शकता. तर हे झाले ग्रोथ ॲडिक्टमध्ये अर्निंग ऑपॉर्च्युनिटीज. ठीक आहे. आणखी जे पण तुम्हाला गोष्टी सर्व सांगितल्या मी, हे सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या कोर्समध्ये प्रॉपरली ट्रेनिंगमध्ये शिकवतात, तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकवतात, तुम्हाला प्रॉपरली एक रोडमॅप भेटतो, तुम्हाला काही घाबरण्याची गरज नाही. ठीक आहे. तर हे झालं तुम्हाला अर्निंग ऑपॉर्च्युनिटी ग्रोथ ॲडिक्टरमध्ये. तुम्हाला आतापर्यंत मी कंपनीबद्दल, कंपनीची लिगॅलिटी, कंपनी तुम्ही काम काय काय करू शकता, तुम्हा तुम्हाला इथे अर्निंग ऑपॉर्च्युनिटी काय होतं, सर्व गोष्टी मी क्लिअर केल्या आहे. याच्यानंतर तुम्हाला आता पुढे सांगणार आहे की तुम्हाला इथे कोणते कोणते पॅकेजमध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे आणि तुम्ही इथे किती किती इन्कम करू शकता. ठीक आहे. तर पहिला कोर्स आहे आपला, ज्याचं नाव आहे डिजिटल स्किल हब. तुम्ही ते डिजिटल स्किल्स हबमध्ये तुम्ही इथे प्रॉपरली ओव्हरऑल अफिलिएट मार्केटिंग आणखी डिजिटल मार्केटिंग शिकून तुम्ही इथे महिन्याला वीस ते पंचवीस हजार तुम्ही इझिली कमवू शकता. हे झालं पहिला ऑप्शन. याच्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत तुम्हाला आपल्या कोर्समध्ये शिकवलेले आहे. आता आहे सेकंड पॅकेज, ज्याचं नाव आहे personal branding hub. Personal branding हबमध्ये तुम्हाला मोर दॅन फिफ्टीन प्लस इथे स्किल्स भेटतात, ज्या ठिकाणी तुम्हाला तीन प्रकारची अर्निंग ऑपॉर्च्युनिटी भेटतात. पहिली आहे ॲफिलिएट मार्केटिंग, सेकंड जो की आहे डिजिटल मार्केटिंग आणि थर्ड जो आहे इथे तुम्ही फ्रीलान्सिंग करून पण इथे अर्निंग करू शकता. फ्रीलान्सिंग तुम्हाला इथे पूर्ण बेसिकपासून ते तुम्हाला ॲडव्हान्सपर्यंत शिकवलं जातील या कोर्समध्ये. आणखी तुम्ही या कोर्सचा वापर करून महिन्याला आराम तुम्ही चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवू शकता पर्सनल ब्रँडिंग हबमध्ये. आणखीन जो बेनिफिट आहे याच्यामध्ये, तुम्हाला पहिला वाला जो कोर्स आहे डिजिटल स्किल हब, तुम्हाला याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट भेटतो. आता मी तुम्हाला सांगणार आहे बेस्ट पॅकेजबद्दल, जो की सर्वांचा फेवरेट पॅकेज आहे, हायली रिकमेंडेड पॅकेज, ज्याचं नाव आहे आयकॉनिक पॅकेज, ज्यामध्ये तुम्हाला more than twenty plus skills भेटतात. आणखी तुम्हाला इथे डायरेक्टली या कोर्सपासून तुम्ही महिन्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये कमवू शकता. आणखी तुम्हाला इथे चार प्रकारची अर्निंग ऑपॉर्च्युनिटी भेटते.
आणखीन आयकॉनिक पॅकेजवर तुम्हाला सुरुवातीचे digital skill, personal branding hub तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट भेटतात. या ठिकाणी तुम्हाला मल्टिपल सोर्स ऑफ इन्कम भेटतात. आणखी तुम्ही इथे जे पण कंपनीचे पुढे चालून तुम्हाला कोर्सेस ॲड होतील, तुम्हाला जे पण तुम्हाला अचिव्हमेंट करायचे ना, प्रॉपरली तुम्ही याच आयकॉनिक पॅकेजद्वारे तुम्ही इझिली करू शकता. आणखीन जे पण नॅशनल, इंटरनॅशनल ट्रिप्स नसतात कंपनीचे, आयकॉनिक पॅकेजने आपण इझिली अर्निंग करू शकता, आपण तिथे अचिव्हमेंट करू शकता. ठीक आहे. सो हे आहे बेस्ट पॅकेज अर्निंग स्टार्ट करण्यासाठी, जो की आहे आयकॉनिक पॅकेज. तुम्ही पण हायली रिकमेंडेड आहे की तुम्ही आयकॉनिक पॅकेजचा जर्नी स्टार्ट करा, आणखी सोबत मिळून ग्रो करूया. आता तुम्हाला एक डाऊट येत असेल की सर, मला काम तर चालू करायचं, पण याच्यामध्ये काही इन्व्हेस्टमेंट लागेल का? तर पहिली गोष्ट क्लिअर करतो, हो, याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट लागेल. कारण मला सांगा, आजकाल अशी कोणती गोष्ट आहे ज्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट लागत नाही? आपण प्रत्येक ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतोच ना. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जो आता फोनमध्ये बघत आहात व्हिडिओ, हा फोन पण तुम्ही मिनिमम दहा पंधरा वीस हजार तुमचा काही फोन असेल, या फोनमध्ये तुम्ही महिन्याला तुम्ही चारशे ते पाचशे रुपये तुम्ही रिचार्ज करता, बरोबर करताच ना? आतापर्यंत आपण आपल्या शिक्षणावरती, एज्युकेशनवरती आपण लाखो रुपये खर्च केले, ज्या ठिकाणी आपल्याला माहिती नव्हती की आपली जॉब लागेल का नाही, आपल्याला इथे एक सक्सेसफुल करिअर भेटेल का नाही, त्या ठिकाणी आपण लाखो रुपये खर्च केलो, कारण आपल्याला त्या ठिकाणी योग्य वाटलं. पण ही पण ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला भेटत आहे. ही पण एक तुम्हाला स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी, स्वतःवरती इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटत. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं फ्युचर सक्सेसफुल तुम्ही इथे बिल्ड करू शकता. ठीक आहे. कारण मी इथे सक्सेसफुल फ्युचर बिल्ड करत आहे, माझ्यासोबत भरपूर सर्व स्टुडंट्स करत आहेत, ग्रो करत आहेत आणि फायनान्शियली इंडिपेंडंट बनत आहेत. आणि की हे इन्व्हेस्टमेंट आहे प्रॉपरली तुम्हाला पूर्ण लाईफ टाईममध्ये वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. ठीक आहे. आणखीन हे पण अशी कोणी मोठी इन्व्हेस्टमेंट नाही, याच्यामध्ये खूप छोटी इन्व्हेस्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये आपण सहज आपण दोन जोडी कपडे पण घेऊन येतो. ठीक आहे. तर याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्हाला छोटीशी इन्व्हेस्टमेंट लागेल, पण तुमची छोटीशी इन्व्हेस्टमेंट पूर्ण तुमची लाईफचा टर्निंग पॉईंट बनू शकतो. सो आतापर्यंत तुम्हाला मी पॅकेजबद्दल सांगितलं, कंपनीबद्दल सांगितलं तुम्हाला, तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट काय तुम्हाला सांगणार आहे मी. ठीक आहे. तर पहिलं पॅकेज जो आहे त्याचं नाव आहे डिजिटल स्किल अप. तुम्हाला इथे नॉर्मली सात हजारला भेटतो, पण माझं कुपन कोड अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स भेटणार आहे फक्त आणि फक्त तीन हजार चारशे नव्याण्णवला भेटणार आहे. सेकंड पॅकेज जो आहे त्याचं नाव आहे personal branding hub. Personal branding hub तुम्हाला नॉर्मली वेबसाईटवर तुम्हाला बारा हजारला भेटतो, पण माझा कुपन कोड अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स भेटणार आहे फक्त आणि फक्त सहा हजारला. आणि थर्ड पॅकेज, सर्वात बेस्ट पॅकेज जो आहे ज्याचं नाव आहे आयकॉनिक पॅकेज. नॉर्मली वेबसाईटवर तुम्हाला भेटतो पॅकेज तो बावीस हजारला, पण माझा कुपन कोड अप्लाय करून तुम्हाला फक्त आणि फक्त दहा हजार नऊशे नव्याण्णवला भेटणार आहे हा वाला पॅकेज. आणखी लक्षात ठेवा, या पॅकेजसाठी कंपनी काय आपल्याला कुपन कोड अवेलेबल करते. महिन्यासाठी दहा पॅकेज किंवा पंधरा पॅकेज अशा प्रकारचे तुम्हाला कुपन कोड्स अवेलेबल करते. ठीक आहे. सो लवकरात लवकर तुम्ही जर चोवीस तासच्या अंतर तुम्ही इथे मला रिप्लाय दिला, एनरोलमेंट केला, तुम्हाला कुपन कोड भेटू शकतो. आणखी तुम्ही मोठा डिस्काउंट घेऊन तुम्ही जर्नी स्टार्ट करू शकता.
तुम्हाला आता असं वाटत असेल की सर माझ्याकडे तर पैसे नाही जर्नी स्टार्ट करण्यासाठी, मला काम तर चालू करायचं आहे. तर मला एक गोष्ट सांगा, जर आज तुमच्याकडे पैसे असले तर तुमच्या अकाउंटमध्ये लाखो करोडो पडलं असते, तुम्ही ते आज काम करण्यासाठी आला असता का? नाही आला असता, बरोबर? तुमच्याकडे आज प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काहीतरी करायचं आहे म्हणून तुम्ही इथे आलात अर्निंग करण्यासाठी, बरोबर? मला सांगा, आज जर तुम्ही ॲक्शन घेऊन अरेंजमेंट करून आज स्टार्ट नाही केला तर तुम्ही पुढे चालून तुमची जे प्रॉब्लेम सध्या फेस करतात तुम्ही ते पुढे जा संपणार आहे का? नाही संपणार, बरोबर? सहा महिने जातील तुमचे, एक वर्ष जाईल तुमचे, सहा वर्ष जातील, तुमचं पूर्ण आयुष्य निघून जाईल तुम्ही काहीच नाही केलं तर. तुम्हाला जर प्रॉब्लेम आहे त्याच्यावरती तुम्ही सोल्युशनवरती फोकस करा, अरेंजमेंट करा, वर्क स्टार्ट करू शकता. कारण हे बघा, ॲज अ स्टुडंट मी पण जेव्हा जर्नी स्टार्ट केली होती माझ्याकडे पण पैसे नव्हते. मी पण असंच मित्राकडून, फ्रेंडकडून असे मी अरेंजमेंट करून मी बिझनेस स्टार्ट केला होता, वर्क चालू केला होता. त्या कारणामुळेच आज मी इथे एवढे सपोर्ट करत आहे फॅमिलीला, मी ग्रो करत आहे, माझे स्वतःचे छोटे-मोठे स्वप्न पूर्ण करत आहे. जर मी त्या ठिकाणी विचार केला असता की माझ्याकडे इन्कम नाही आहे, मी इन्व्हेस्टमेंट नाही करणार किंवा माझ्याकडे टाईम नाही आहे, अशी गोष्टी मी जर धरून बसले असते तर आज मी डेफिनेटली या लेव्हलला नसतो आणखी आतापर्यंत मी एकशे सत्तर लोकांना शिकवलं नसतो. ठीक आहे. तर ही इन्व्हेस्टमेंट खूप छोटी इन्व्हेस्टमेंट आहे, ज्या ठिकाणी आपण फॅमिली फ्रेंड्ससोबत बाहेर जाऊन एवढी इन्व्हेस्टमेंट म्हणजे आपण पार्टीमध्ये, याच्यामध्ये, खाण्यामध्ये, पिण्यामध्ये खर्च करतो. फक्त तुम्हाला ही एवढीच इन्व्हेस्टमेंट आहे. ठीक आहे. सो इन्व्हेस्टमेंट खूप मोठी नाही आहे, अरेंजमेंट करून इझिली बिझनेस होऊ शकतो. फक्त तुम्हाला प्रायोरिटी मॅटर करते की तुम्हाला कोणती गोष्ट करायची. ठीक आहे. सो इझिली तुम्ही अरेंजमेंट करू शकता, जर्नी स्टार्ट करू शकता. आणि एवढेच नसून आपल्या कंपनीकडून तुम्हाला फुल्ली स्पॉन्सर्ड ट्रिप पण भेटेल. जसे फॉर एक्झाम्पल नॅशनल आणखी इंटरनॅशनल ट्रिप भेटतात. जसे की रिसेंटली गोवा, मनाली असे ट्रिप्स कंपनीकडून झाल्या, आम्ही गेलो होतो त्या ठिकाणी. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला एक कंपनीकडून एक क्वालिफिकेशन दिली जाते. तर क्वालिफाय करून आपण इझिली जो फुल्ली स्पॉन्सर्ड ट्रिप असते आपण इझिली एन्जॉय करू शकतो फ्री फॉर फ्री ऑफ कॉस्टमध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे कंपनीची पॉलिसी पण असतात, म्हणजे कंपनी तुम्हाला एन्जॉयमेंट पण देते, तुम्हाला अर्निंग ऑपॉर्च्युनिटी पण देते, तुम्हाला भरपूर काही कंपनीज देते. फक्त तुम्हाला एक ॲक्शन घ्यायचं आहे, तुम्हाला सर्व गोष्टी शिकायच्या आहेत आणि स्वतःसाठी तुम्हाला काम करायचं आहे. ठीक आहे. I hope तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतील. तुम्हाला काही डाऊट्स किंवा काही प्रश्न असेल तुम्ही विचारू शकता WhatsAppवरती. सेकंड थिंग म्हणजे जर तुम्ही खरोखर लाईफबद्दल सिरियस असाल, तुम्हाला काहीतरी करायचं असेल, तुम्ही इथे एक्सक्यूज नाही देणार, तुम्ही इथे ॲक्शन घेणार, तुम्ही सुरुवात करणार आणि सोबत मिळून ग्रो करणार. तर तुम्हाला एनरोलमेंट करायचं आहे, तुम्ही खाली माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी आयगोइंग पॅकेज पर्सनल ब्रँडिंगमध्ये तुम्हाला मी डिजिटल स्किल अप्स तुम्हाला प्रॉपरली त्या ठिकाणी मी लिंक शेअर करत आहे. लिंकवरती क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी प्रॉपरली फॉर्म फिलअप करा, पेमेंट करा, मला WhatsAppवरती स्क्रीनशॉट पाठवा. जर काही समजत नसेल मला WhatsAppवरती मेसेज करा, तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर करून जर्नी स्टार्ट करू शकता. So all the best.